हे जे मालधक्क्याजवळ असलेलं सांस्कृतिक भवन याचा विस्तार करावा अशी मागणी आंबेडकरी जनतेकडून गेले अनेक वर्षापासून मागणी आहे. आणि हे मागणी अतिशय रास्त आहे, कारण गेले वीस पंचवीस वर्षापासूनची ही मागणी असताना अलीकडच्या काळामध्ये काही लोकांनी त्या म्हणजे हे आम्ही ही मागणी व्हावी याच्यासाठी आंबेडकरी चळवळीतले सर्व पक्ष आणि संघटना, राजकीय पक्ष आणि संघटना, इन्क्लुडिंग काँग्रेस, राष्ट्रवादी आणि बाकीचे व शिव शिवसेना हे सर्व लोक एकत्र आलेले आहेत. आणि रिपब्लिकन पक्षाचे प्रामुख्याने म्हणजे वंचित आघाडीचा हा एक मोठा पक्ष आहे, त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवलेंच्या नेतृत्वाखालील सर्व मंडळी आणि संपूर्ण आंबेडकरी जनता ही एकत्र आलेली आहे. त्याचं एक आपल्याला कल्पना असेल की मागील दोन तीन महिन्यापूर्वी प्रचंड मोठा आम्ही एक धरण्याचा कार्यक्रम केला होता आणि एक मागणी केलेली आहे की हे जे सांस्कृतिक भवन हे अतिशय कमी पडते ते म्हणजे एक तर सभागृह दोन अडीचशे लोकांचं आहे आणि त्याचा फार मोठा विस्तार झाला पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक म्हणूनच त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. उदाहरणार्थ ते मोठी प्रचंड मोठी अभ्यासिका असली पाहिजे.
विधानसभा झाली, त्या विधानसभाच्या आचारसंहितेच्या अगोदर तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ते रिझर्वेशन बदललं आणि एम एस आर डी सीकडे त दरम्यानच्या काळात ती जागा देण्यात आली होती. तर एम एस आर डी सीकडे जागा असताना तर एम एस आर डीकडून ती जागा काढून घेऊन त्यांनी त्या जागेमध्ये टेंडर काढून ती जागा विक्रीला काढली, कारण त्याच्यात रिझर्वेशनमधून त्यांनी कमर्शियल केलं होतं. ती जागा बदलल्यामुळं झालं काय की त्याचे टेंडर्स आले आणि त्या काळात आता सद्यस्थितीमध्ये साडेचारशे कोटीची जागा अवघ्या छप्पन कोटीला दिली गेली.
खात्याने नऊ आठ चोवीस रोजी नऊ ऑगस्ट चोवीस रोजी या जागेचं जे आरक्षण आहे ते सेमी पब्लिक सेमी पब्लिक वरून काढून ते कमर्शियल आणि रेसिडेन्शियल म्हणजे व्यावसायिक आणि रहिवासी अशा पद्धतीचा त्यांनी बदल आदेश काढून केला एकनाथजी शिंदेंनी. आणि असा आदेश केल्यामुळं त्या एक तर सगळ्यात पहिली महत्वाची घटना, ज्या ज्या वेळी अशा प्रकारचं आरक्षण बदलण्यात येतं त्या त्यावेळी आरक्षण बदलताना सुनावणी घ्यावी लागते, जाहीर नोटीस द्यावी लागते की आम्ही हे आरक्षण बदलतोय. अशी कुठलीही प्रक्रिया या बाबतीत पाळली गेलेली नाही. अशी प्रक्रिया ना पाळता नऊ ऑगस्ट एकोणीसशे चोवीस ला महानगरपालिकेचे जे आयुक्त आहे त्यांना नगर विकास खात्याने आदेश दिला की ह्याचा ह्याचा आरक्षण हे पब्लिक सेमी पब्लिक वरून व्यावसायिक आणि रहिवासी अशा विभागात करण्यात आलेलं आहे.
गमतीची गोष्ट अशी की नऊ आठला ज्यावेळेस हा आदेश काढला आणि हा जो व्यवहार झाला एन जी व्हेंचर्स बरोबर एम एस आर डी सीचा, हा व्यवहार दोन नऊ चोवीसला झालेला आहे. म्हणजे हे जागेचं आरक्षण काढलेचा आदेश झाल्याच्या एक महिन्याच्या आत हा व्यवहार झालेला आहे.
आता आमची मागणी ते एक आंदोलन झाल्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन हे त्या उपलब्ध असलेल्या दोन एकर जागेवरच झालं पाहिजे, ही आमची ठाम मागणी आहे. त्या मागणीसाठी पहिलं आम्ही आंदोलन केलं. त्याच्यानंतर आता पंधरा ऑगस्टला आम्ही जे आता तुम्हाला प्रेस नोट दिलेली आहे त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे, पंधरा ऑगस्टला आतापर्यंत ज्या ज्या मुख्यमंत्री महोदय, मंत्री महोदयांशी आम्ही पत्रव्यवहार केला, भेटलो, भेटीगाठी घेतल्या, सकारात्मकता तुम्ही दर्शवली, मग त्या सकारात्मकतेचं काय झालं त्याचा जबाब दो, अशा प्रकारचं आंदोलन आम्ही पंधरा ऑगस्टला घेणार आहोत. त्याचप्रमाणे आता आपण पाहतोय की महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालेलं आहे. हे अधिवेशन आजपासून तर अठरा तारखेपर्यंत असणार आहे. या अधिवेशनाच्या काळामध्ये संपूर्ण पुणे शहरातील हजारो अनुयायी, हजारो नागरिक, आंबेडकरवादी सर्व विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजारोच्या हजारोच्या संख्येने आम्ही या अधि पावसाळी अधिवेशनाच्या काळामध्ये त्या हिवाळी अधिवेशनावर धडक मोर्चा आम्ही घेऊन जाणार आहोत आणि पावसाळी अधिवेशनावरती आम्ही धडक मोर्चा घेऊन जाणार आहोत आणि सरकारला हा जाब विचारणार आहोत की तुम्ही जे आमचे आंदोलन स्वीकारले आणि तुम्ही सकारात्मकता दर्शवली तेही जागा आमच्या सांस्कृतिक भवनालाच मिळाली पाहिजे. यासाठी मग पुणे शहरातलं आंदोलन असेल किंवा मग विधिमंडळावरती आंदोलन असेल, पावसाळी अधिवेशनावरती आंदोलन असेल, हे दोन आंदोलन येत्या काळामध्ये आम्ही सर्व समितीच्या वतीने आम्ही ते घेणार आहोत.
म्हणून आंबेडकरी चळवळ त्यासाठी सगळी एकत्र आहे आणि ही एकत्र शक्ती येत्या पंधरा तारखेला पंधरा ऑगस्टला जोरदारपणे हजारोंच्या संख्येने रस्त्यावर उतरून जवाब दो आंदोलन त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आत्ताच अरविंदजी तायडे साहेबांनी सांगितलं की विधिमंडळावर देखील आम्ही आता या संदर्भामध्ये मोठं आंदोलन करणार आहोत आणि त्या ठिकाणी देखील आम्ही ही जागा या भवनासाठी द्यावी, कारण की हा आमचा जो लढा आहे गेल्या पंचवीस वर्षापासून चालू आहे. दोन हजार सालापासून हा लढा आमचा चालू आहे, आज नाही परंतु पंचवीस वर्षामध्ये इथल्या व्यवस्थेने, प्रशासकीय व्यवस्थेने, शासनाने आंबेडकरी चळवळीची फसवणूक केलेली आहे आणि म्हणून आंबेडकरी चळवळीमध्ये प्रचंड असा रोष आता निर्माण झालेला आहे आणि त्याचा राग व्यक्त करण्यासाठी तमाम जनता पंधरा तारखेला एकत्र येणार आहे.